नगर शहर विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांच्या प्रचारार्थ शहरात शिवसेना आणि भाजप सरसावली असून रेल्वे स्टेशन रोड, आगरकर मळा परिसरात भाजप सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी एकत्रित प्रचार फेरी काढली. या प्रचार फेरीत सहभागी होऊन आमदार संग्राम जगताप यांनी नागरिकांच्या गाठीभेटी घेऊन मतदारांना शहराच्या विकासासाठी पुन्हा संधी देण्याची साद घातली. शहर विकासाची हाक देत काढण्यात आलेल्या प्रचार रॅलीत सर्वसामान्य नागरिकांनी उत्स्फूर्तपणे स्वागत केले. ठिकठिकाणी महिलांनी औक्षण केले. शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अनिल शिंदे आणि भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अभय आगरकर यांनी या प्रचार रॅलीचे नेतृत्व केले. यावेळी महायुतीचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महायुतीचे उमेदवार संग्राम भैया जगताप आज प्रभाग क्रमांक 15मध्ये प्रचार फेरी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात काढली आणि त्यांना या भागातून अत्यंत मोठा असा प्रतिसाद मिळत असून नगर शहरामध्ये त्यांनी केलेले कामं आणि महायुतीचं सरकार आल्यापासून जे निधी या ठिकाणी शहरात आदरणीय मुख्यमंत्री असतील, देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, अजितदादा पवार, त्यांनी नगर शहर नगरवासी त्यांना मोठ्या मताधिक्याने निवडून देतील अशी मला या ठिकाणी मोठा विश्वास वाटतो. आणि ते म्हणजे निवडून आल्यातच जमा आहेत, परंतु मताधिक्य मोजणे फक्त आपल्याला त्यांचं औचित्य आहे.
15मध्ये आजची प्रचार फेरी आपले विधानसभेचे उमेदवार, महायुतीचे उमेदवार संग्रामजी जगताप यांच्या प्रचारानिमित्त या ठिकाणी फेरी पार पडलेली आहे. प्रभागामध्ये खासदार सुजयदादा विखे पाटील असतील, आमदार राधाकृष्णजी विखे पाटील, त्याचप्रमाणे सध्याचे विद्यमान आमदार संग्राम जगताप यांच्या असतील, या तिघांच्या माध्यमातून या प्रभागामध्ये कामं चालू आहेत, काही पार पडलेली आहेत. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी जे रिझर्वेशन्स आहेत, त्या रिझर्वेशनच्या जागा आहेत त्या भाजी मार्केटसाठी आहे, त्याचप्रमाणे शॉपिंग कॉम्प्लेक्ससाठी आहे आणि एक मोठं उद्यान या ठिकाणी त्याच्यासाठी जागा ॲक्वायर करण्यात आलेली आहे, परंतु त्या ठिकाणी सुशोभीकरण झालेलं आहे आणि म्हणून असं उद्यान या ठिकाणी सुद्धा चांगल्या पद्धतीनं त्याचा निर्माण व्हावं, या ठिकाणच्या लोकांना त्याच्या सोयीसुविधा.
नमस्कार, मी मयुरी हर्षद कटारिया. आज संग्राम भैया आमच्या वॉर्डात आले होते. खरंच खूप आनंद झाला मला ते आल्याबद्दल आणि आमची अशी इच्छा आहे की ते विजयी होऊनच यावे. त्यांनी खूप खूप कामं केलेले आहेत. लाडकी बहीण योजनेसाठी पण त्यांनी खूप काही केलेलं आहे. त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आमच्या वॉर्डात सुद्धा त्यांनी खूप काही आमची मदत केलेली आहे, त्याच्यामुळे खूप खूप धन्यवाद आणि त्यांना नक्कीच आपण विजयी करून आणू.
अहिल्यानगरची मी प्रथम महिला महापौर या ठिकाणी आपल्या संगोलीची या ठिकाणी संग्राम भैया जगताप आमदार यांनी आमच्या वॉर्डमध्ये ह्या ठिकाणी प्रचार फेरी होती. आमच्या वॉर्डमधून सर्वच महिला भगिनी सर्वांचाच खूप मोठ्या प्रमाणात त्यांच्या त्यांच्या पाठीमागं आहेतच आणि त्यांनी भरपूर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अहिल्यानगरमध्ये कामं केलेली आहेत. तसंच बाळासाहेब देशपांडे हे खूप जुनं झालं होतं, ते बुरडगावला ते हलवण्यात आलं आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हॉस्पिटलचं काम चालू आहे. आणि आमच्या वतीने, आमच्या शिंदे परिवाराच्या वतीने, भाजप सेनाच्या वतीने आम्ही खूप खूप शुभेच्छा देतो. आणि
आपण या ठिकाणी विधानसभेच्या निवडणुकीला सामोरे जात आहोत. अहिल्यानगरीचं वातावरण आता जे आम्ही प्रचार करतो तर प्रत्येक प्रभागातून चांगला प्रतिसाद मिळतोय आणि आपले महायुतीचे उमेदवार संग्राम भैया जगताप यांचा विजय निश्चित आहे असं आम्हाला या वातावरणातून तरी नक्कीच जाणवत आहे आणि आमचे प्रयत्नही तेवढे 100% चालले आहे आणि या ठिकाणी त्यांना यश मिळणार. महायुतीचा उमेदवार म्हणून आम्हाला त्यांचा अभिमान वाटेल, कारण या ठिकाणी आपला स्वतःचा जर उमेदवार असेल तरच आपल्याला अहिल्यानगरीचा विकास घडवून आणता येईल आणि त्यासाठी आपला या ठिकाणचा विधानसभेवर जाणं संग्राम भैया जगताप गेली 5 वर्ष जे काम करतायत ते काम लोकांच्या नजरेत आहे. महायुतीच्या माध्यमातूनच ते निधी इथं उपलब्ध करू शकले आणि चांगला या ठिकाणी प्रतिसाद मिळतो आहे. आपण या पुढील काळात देखील ते निवडून येतील आणि अहिल्यानगरीचा कायापालट करतील असा विश्वास व्यक्त करते. जय हिंद.
आज प्रभाग क्रमांक 15 मध्ये आगरकर मळ्यामध्ये माननीय संग्राम भैया जगताप यांच्या विकास फेरीची ही रॅली निघाली आहे. येथील महिलांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिलेला आहे. आपल्या लहान भावांनी मोठ्या भावांनी चालू केलेल्या योजनेचे फॉर्म स्वतः भरलेले आहेत, त्यामुळे त्यांना काळजी करण्याचे कारण नाही. सगळ्या महिला त्यांना मत देणारच आहे आणि सगळ्यांनी मतदान करून त्यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा.
मी संध्या विनायक पावसे. आज या ठिकाणी आगरकर माळ्यामध्ये संग्राम भैयांची प्रचार रॅली सुरू झालेली आहे आणि संग्राम भैयांना सगळ्या नगरमध्ये ओळखतातच, कारण त्यांचे विकास काम हे खूप उत्कृष्ट असे आहेत आणि त्यांच्यामुळे आम्हा सगळ्या लाडक्या बहिणींना खूप मोठी योजना मिळालेली आहे. आम्ही सगळ्यांनी त्याचा लाभ घेतलेला आहे. त्याच्यामुळे आमच्या बहिणींची खूप दिवाळी तर गोड झालीच झाली आणि आम्ही खूप खुश आहोत. तर आज आम्ही म्हणजे संग्राम भैया जगताप हे महायुतीचे उमेदवार आहेत. त्यांना बीजेपी अजितदादा एकनाथ शिंदे, अजित दादा, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना शिंदे गट यांनी पाठिंबा दिलेला आहे आणि आमचा पाठिंबा त्यांच्या पाठीशी कायम असणार आहे आणि त्या पाठिंब्यावर आणि त्यांच्या लोकप्रियतेवर संग्राम जगताप हे प्रचंड बहुमत मतांनी विजयी होणार आहेत आणि आमच्या सगळ्यांच्या त्यांना शुभेच्छा आहेत. म्हणतात ना, त्यांच्या नावातच संग्राम आहे, त्याच्यामुळे ते एक चांगला निवडून आल्यावर नगरसाठी चांगला संग्राम ते घडवणार आहेत आणि आमच्या सगळ्यांच्या त्यांना शुभेच्छा. जय हिंद, जय भारत.
आज आपण इथे वॉर्ड क्रमांक 15 मध्ये आपले माननीय उमेदवार महायुतीचे संग्राम भैया जगताप यांच्या प्रचारार्थ जी रॅली काढली आहे त्या रॅलीला अत्यंत उत्कृष्ट असा प्रतिसाद मिळतोय आणि महायुतीने कायमच विकासाच्या मुद्द्यावरच इलेक्शन लढवलेले आहे. त्याचप्रमाणे नगरचाही आपल्याला विकास घडवायचा असेल तर आपण सर्वांनी संग्राम भैयांनाच मतदान करावे, ही सर्वांना मी नम्र विनंती करते. जय हिंद, जय Maharashtra.
वार्ड क्रमांक 15 मध्ये आगरकर माळ्यामध्ये संग्राम भैया जगताप हे प्रचारानिमित्त आले होते आणि लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद त्यांना लाभलेला आहे आणि त्यांचे इतके भरपूर प्रमाणात जे विकास कामं त्यांनी नगरमध्ये केलेले आहे त्याच्यामुळे त्यांचा विजय हा निश्चित आहे आणि आम्ही सर्वजण त्यांनाच विजयी करणार. विश्वास जुना, संग्राम भैया पुन्हा.